भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतल्याबद्दल आज कुरुंदवाड शहरात ठाकरे शिवसेनेच्या वतीने पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. 15 दिवसांपूर्वी पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पर्यटकांच्यावर बेछूट गोळीबार केला होता. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी पाकिस्तानशी युद्ध करण्याची मागणी भारतीयांकडून होऊ लागली होती. भारतीय लष्कराने आज पहाटे एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांची 9 ठिकाणे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला अद्दल घडवल्याबद्दल कुरुंदवाडमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
आज भारतीय सैन्य दलानं जशाच तसं आज जवळजवळ 300 अतिरेक्यांचा खत्मा केला आहे. त्यांच्या अतिरेक्यांचे स्थळ पाकिस्तानातले उद्ध्वस्त केलेत आणि अशा असताना जाहीर आपल्या सैन्य दलाचा जाहीर असा गौरव केला पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. त्या त्या भावनेतनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून कुरुंदवाड शहरामध्ये आज त्याचं कौतुक होतं आहे आणि आनंद आम्ही आज साखर आणि पेढे वाटून आज आम्ही आनंद उत्सव साजरा करतोय.
यावेळी तालुका प्रमुख संजय अनुसे, दयानंद मालवीकर, रामभाऊ माळी, इक्बाल पटवेकार, आप्पा गावळे, राजेंद्र बेले, राघू नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.